पुरंदर तालुक्यातील सासवड येथील महिला सर्वांगीण उत्कर्ष मंडळ मासूम यांच्या माध्यमातून तालुक्यातील पहिल्याच संविधान कट्ट्याचे उद्घाटन करण्यात आले. ऑगस्ट क्रांती दिन आणि जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून मासूम संस्था सासवड ऑफिस येथे संविधान कट्ट्याचे उद्घाटन ज्येष्ठ संविधान अभ्यासक प्राध्यापक सुभाष वारे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना मासूम संस्थेचे संस्थापक डॉक्टर रमेश अवस्थी यांनी भारतीय संविधानाची भूमिका याबद्दल बोलताना जातीव्यवस्था, धर्मव्यवस्था यांना मूठमाती देऊन संविधानिक मूल्य रुजवण्याची भावना व्यक्त केली. उद्घाटक प्राध्यापक सुभाष वारे यांनी क्रांती दिन आणि आदिवासी दिनाचे संदर्भ घेत संविधानिक हक्क व अधिकाराची लढाई अधिक मजबूत करण्याची भावना व्यक्त केली. या उद्घाटन कार्यक्रमात संविधानिक कर संविधानातील कर्तव्य, मूल्य, अधिकार यांची माहिती संविधान अभ्यासक सुभाष वारे यांनी उपस्थितांना दिली. मासूम संस्थेच्या युवांनी संविधानावर आधारित पथनाट्य तयार केले व ते सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत लक्ष्मीशंकर यांनी तर आभार जया नलगे यांनी मानले.
मासूमचं काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे, त्याचा उल्लेख त्याने केला. त्या मासूमच्या वतीनं हा संविधान कट्टा आता त्याचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. या निमित्तानं आपल्यासोबत अर्थातच डॉक्टर आहेत की जे अतिशय शांतपणे संविधानिक मूल्य रुजवत असतात. डॉक्टर मनीषाताई आहेत. जिथून आपण सगळेजण आलो त्या राष्ट्रसेवा दलाचे आपल्या सगळ्यांचे आदरणीय अण्णा आहेत, रावसाहेब अण्णा, मुबारक भाई आहेत आणि अनेक जण आपण आहोत. मी सगळ्यांची नावं घेत नाही. युवा साथी आहेत. आम्ही आलो त्यावेळेला युवा साथींची सगळी गडबड सुरू होती जरा कट्टा सजवण्याची. ती आवड असते आपल्याला अनेकांना आणि ती असली पाहिजे. मगाशी श्रीकांत जे म्हणाला की मासूम गेले अनेक वर्ष आरोग्याबद्दलचा आपला हक्क रुजवण्यासाठी काम करतंय. लिंगभावाच्या संदर्भातली एक समान वागणूक, बाई असेल बाप्या असेल, एक समान वागणूक रुजावी म्हणून प्रयत्न करतंय. हे मासूमचं जे सगळं काम आहे ते संविधानिक मूल्यांचंच काम आहे. म्हणजे आपण गेले अनेक वर्ष जे करतोय ते संविधानिक संविधानाचंच काम करतोय. पण माणस माणसाच्या स्वभावाला थोडी प्रतिकांची पण गरज असते. जे करतोय ते थोडंसं असं जरा देखणं करून जगासमोर मांडण्याची पण गरज असते, प्रतिकांची गरज असते. आपण आपल्या पुरोगामी चळवळींनी बरीच वर्ष प्रतिकांच्याकडे जरा दुर्लक्ष केलं आणि जे आपली प्रतीक आहेत तीच पळवून नेण्याचं कारस्थान अनेक ठिकाणी घडतंय. संविधानाचंही तसं घडू नये म्हणून आपण आता ठिकठिकाणी संविधान कट्टे उभे करतो.
पुण्यामधला एस एम जोशी फाउंडेशनचा कट्टा तर आहेच, मनीषाताई तिथे विश्वस्त आहेत, ती आता सेल्फी पॉईंट बनलेला आहे. तसाच हा कट्टाही सेल्फी पॉईंट बनेल. इथं येऊन अनेक तरुणांना फोटो काढावेसे वाटतील, ते गरज आहे, ते जाणं गरजेचं आहे, अशा प्रत्येकांची गरज असतेच. संविधानाबद्दल अनेक अंगाने बोलता येईल, पण आज सकाळी एक अतिशय चांगली घटना घडलेली. आपल्या भारताचा भालाफेकपटू चोपडा ना नाव त्याचं, हा नीरज चोपडा, त्यांना सुवर्णपदक मिळेल अशी आपल्याला सगळ्यांना खूप आशा होती. नाही, भारताच्या खेळाडूला सुवर्णपदक मिळालं तर जरा अशी छाती हे होतेच ना. एक नाही मिळालं, तिला फसवलं, ते कुणी फसवलं ते आता येईल हळूहळू बाहेर, परंतु याला मिळेल असं वाटलं होतं, पण मैदानामध्ये त्याला रौप्य पदक मिळालं आणि पाकिस्तानच्या भालाफेकपटूला सुवर्ण पदक मिळालं. तर त्याबद्दल त्या नीरजच्या आईला प्रश्न विचारला, तर त्या नीरजच्या आईचं वाक्य असं होतं की हमारे लिए तो सिल्वर ही गोल्ड जैसा है. पण हे ठीक आहे, हे समाधान भारतीय प्रवृत्तीमध्ये असं समाधान मांडण्याची आहे वृत्ती. पुढचं वाक्य तिचं फार महत्वाचं आहे त्या नीरजच्या आईचं. ती पुढं असं म्हणते की और जिसको गोल्ड मिला है वो भी हमारा ही छोरा है, हमारा ही छोरा है, पाकिस्तानचा म्हणून काय झालं, हमारा ही छोरा है. आणि मग पुढे ती असं म्हणते की उसने मेहनत की, उसने मेहनत की, उसको गोल्ड मिला, मेरे बेटे को रौप्य मिला, कोई बात नहीं, दोनों मेरे बेटे हैं. तर एक असं आई जेव्हा म्हणते ना, ते हेच खऱ्या अर्थानं संविधानाचं स्वप्न. मग पाकिस्तानची मिलिटरी आपल्याला त्रास देते, देते की नाही? देते, नक्की देते. पाकिस्तानमधले जे I S I संघटना आहे ती आपल्या काश्मीरमध्ये इतरत्र दहशतवादी हे करते की नाही? करते, निश्चित करते. पाकिस्तानची मिलिटरी सतत तिथल्या राज्यकर्त्यांना भारताविरोधात भडकवण्यासाठी दबाव टाकते आणि त्याच्या विरोधात भारत लढत असतो, ते लढावंच लागेल. ते I S I विरोधात, मिलिटरी विरोधात, तिथले जे हुकुमशाही राज्यकर्ते लढावं लागेल. पण पाकिस्तानमधली जी जनता आहे ती शेवटी कधीतरी आपल्यासोबतच होती ना, आणि ती पण त्या I S आयच्या त्या मिलिटरीचेच त्रास सहन करते, ती पण त्यांचीच बळी. आणि म्हणून त्याच्यातला अर्शद नाव आहे त्याचं बहुधा, अर्शद, तर तो झाला तर त्या आईला जितका आनंद झाला, ही खरी भावना आहे. या निमित्ताने इकडं आपल्याकडे मात्र सगळं पेटवा पेटवीचं काम, संधी मिळाली की पेटवा पेटवीचं काम सुरू असतं. असाच एक दुसरा फोटो आलाय, बांगलादेशच्या क्रिकेट संघामध्ये लिटन दास नावाचा खेळाडू, आणि आता बांगलादेशमध्ये ज्या सगळ्या गडबडी सुरू झाल्यात, तर त्या तिथे हिंसाचार चालू आहे, जाळपोळ चालू आहे, लुटालूट चालू आहे. आणि मग त्या याच्यामध्ये काही तिथं हिंदू अल्पसंख्य आहेत, तर काही हिंदू मंदिरांच्यावरती हल्ले झाले असं सांगितलं जाते. पण उलट पण बातम्या येत आहेत की असं काहीच घडलेलं नाही, अशाही बातम्या आहेत. काही ठिकाणी बांगलादेशातल्या त्या सगळ्या आंदोलकांनी मंदिरांना संरक्षण दिलंय. आता एक अध्यक्ष जे नवीन तिथं पंतप्रधान, नव्याने जे पंतप्रधान पदाची शपथ घेतली मोहम्मद युनुस, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी सुरुवातीला जाहीर केले की अल्पसंख्याक म्हणजे हिंदूंवर तिथे हल्ले करू नका. पण आपल्यातल्या इथं पेटवा पेटवी करणाऱ्या लोकांनी लिटन दासचं घर जाळलं अशा सगळ्याकडे बातम्या पसरवल्या की बांगलादेशच्या क्रिकेट टीममध्ये एकच हिंदू खेळाडू आहे लिटन दास, त्याचं घर जाळलं अशा बातम्या यायला. पण फोटो असा एक आलाय की भारताचं चॅनल आहे त्याच्यावर लिटन दासचं घर जाळलं अशी बातमी दिसते आणि स्वतः लिटन दास ती बातमी शांतपणे अशी वाचतो त्याच्याच घरातून, त्याच्या स्वतःच्याच घरात तो उभा आहे, घर त्याचं व्यवस्थित आहे, त्याला बातमी दिसते की लिटन दासचं घर जाळलं आणि तो बघतोय त्याच्याकडे की माझं घर जाळलं. अशी खोटी बातमी इथं आपल्याकडे पण पसरवली जाते पेटवा पेटवी करण्यासाठी, एकत्र येऊच नयेत. तर असे दोन प्रकार आहेत. एक आहे नीरज चोप्राची आई जी जमिनीवर आहे, खाली जे अनेक धागे असतात हिंदू असोत, आता गाणं आपण जे अर्धवट हे केलं ना म्हणायचे नंतर परत की पाडू चला रे भिंत ही मध्ये आड येणारी, किंवा आधी म्हटलेलं कसा ग बाई जाती धर्माचा किल्ला. तर नीरज चोप्रासारखी जी सामान्य गृहिणी आई आहे ते ह्या सगळ्या जाती धर्माच्या भिंती तोडून माणूस म्हणून एकत्र राहण्याचं शिकवतात खाली, आणि वर मात्र काही संघटनांना मात्र ही शांतता टिकू द्यायची नाही. अशा वातावरणात आपल्याला संविधानाचं काम पुढे घेऊन जायचं आहे आणि हे अधिक करणं गरजेचं आहे. याचं कारण असं की मी नेहमी सांगतो की एक साधारणतः दोन तीन वर्षापूर्वी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणाले का ह्याच्यात की केवायसी शब्द ऐकला असेल ना तुम्ही, आता सगळ्यांना माहीत झालाय तो केवायसी. बँका सारखे एकदा केलं तरी परत परत निरोप देतात आणि किती वेळेला तरी ते हे मागतात, आधार कार्डची कॉपी आणा, बरं दिलेली त्यांच्याकडे असती ते शोधत नाही, नवीन काम आलं की परत द्या म्हणतात. केवायसी सगळ्यांना माहिती आहे. तर ते पंतप्रधान असं म्हणाले की इथून पुढे केवायसी म्हणजे नो your customer नाही, इथून पुढे केवायसी म्हणजे नो your constitution. आता मोदी जर कॉन्स्टिट्यूशन समजून सांगायला लागले तर आपलं काम दुप्पट होणार, जर ते कॉन्स्टिट्यूशन समजून सांगायला लागले तर. म्हणजे मग कॉन्स्टिट्यूशन खरी काय? आता इतिहासातल्या भानगडी अनेक उकरून काढतातच, ते खोटं नाटक करून पसरवतात. कॉन्स्टिट्यूशन बद्दल सुद्धा ते तर सोपं आहे, असं फिरवायचं नुसतं. त्यामुळे आपल्याला अधिक इथून पुढच्या काळात संविधानात काय लिहिलंय आणि जे संविधानात लिहिलंय त्याचा अर्थ काय हे अधिक समजून सांगावं लागेल. एवढंच नव्हे तर ज्या लोकांनी संविधान लिहिलं ते लिहिताना त्यांनी काय विचार केला होता त्याचा पण विचार, हे सगळे सगळ्यांना नाही वाचण्याची गरज ते, परंतु ते लिहिताना त्यांनी काय विचार केला होता असं सगळं समजून सांगावं लागेल आपल्याला आता इथून पुढच्या काळामध्ये. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही थोडा नुकसान झालं त्यांचं, त्याचा आपण काहीतरी संविधान वाचवा संविधान वाचवा उगीचच बोंब मारत होतो असं त्यांना वाटतंय, म्हणून ते आता संविधानाबद्दल बोलणार आहेत. मला स्वतःला असं वाटतं की इथून पुढच्या काळात आपल्याला संविधानाबद्दल अधिक तपशिलामध्ये जाऊन बोलावं लागेल. आपल्या संविधानातलं फक्त प्रास्ताविका जी आता वाचली त्याच्यातले काही शब्द जरी समजून घेतले तरी या संविधानाचं महत्त्व समजतं. म्हणजे अनेक वेळेला बाबासाहेबांच्या संविधानात हे नव्हतं, बाबासाहेबांच्या संविधानात ते नव्हतं, मग हे काँग्रेसवाल्यांनीच घुसडलं, असे ते सगळं बोललं जातं. त्याचं काय, पण आता जे वाचलं तुम्ही त्याच्यामध्ये एक वाक्य, एक शब्द आहे, वाक्य नाही ते अख्खं एकच वाक्य आहे, एक शब्द आहे की दर्जाची आणि संधीची समानता. एवढं एक जरी शब्द घेतला ना, दर्जाची आणि संधीची समानता, हा तर आधीपासून आहे. आणि मग हा ही दर्जाची आणि संधीची समानता होती का? जेव्हा संविधान नव्हतं तेव्हा होती का? नव्हती. मगाशी डॉक्टर म्हणाले की ते नंतर मिळाले आपल्याला सगळ्यांना. अगदी एक साधी गोष्ट सांगतो तुम्हाला की जेव्हा इंग्रजांची राजवट होती त्यावेळेला सुद्धा निवडणुका होत होत्या भारतात, निवडणुका होतच होत्या, फक्त निवडून आलेल्या लोकांना फार अधिकार नव्हते, जास्त अधिकार असायचे इंग्रजांच्या अधिकाऱ्यात. निवडून पण निवडणुका होत होत्या आणि काही अधिकार असायचे त्यांना. तर त्यावेळेला ज्या निवडणुका व्हायच्या, म्हणजे उदाहरणार्थ एकोणीसशे सेहेचाळीस साली जी निवडणूक झाली त्यावेळेला या देशातल्या फक्त बावीस टक्के लोकांना मत टाकायचा अधिकार होता, फक्त बावीस टक्के. उरलेल्या अठ्याहत्तर टक्के लोकांना मत टाकायचा अधिकार नव्हता. म्हणजे ज्यांनी मतदानाचा हक्क मिळवण्याचं वय आले त्यांचं, त्यांच्यातले बावीस टक्के, मुलं वगैरे हा आधीच वगळले जातात. आणि हे जे बावीस टक्के निवडले होते ते कसे निवडले होते? तर ज्यांच्याकडे प्रॉपर्टी आणि जे सरकारला कर भरतात त्यांना फक्त मत टाकायचा अधिकार असेल. ज्यांच्याकडे प्रॉपर्टी नाही, जे मत जे कर भरत नाहीत त्यांना मताचा अधिकार नसेल, असं सेहेचाळीस सालचं हे होतं. पण हे संविधान आलं आणि संविधान आल्याबरोबर काय भूमिका घेतली आपण की गरीब असो श्रीमंत असो, बाई असो बाप्या असो, किंवा बाई बाप्या नसलेलं आपण जे म्हणतो तसं ट्रान्सजेंडर कुणी असो, गरीब असो, सगळ्यांना जात धर्म काही असो, सगळ्यांना त्यावेळेला एकवीस वर्षाचा नियम होता. एकवीस वर्ष पूर्ण झाली असतील तर सगळ्यांना मताचा अधिकार असेल. संविधानाबद्दल आम्ही जे बोलतोय ना ठिकठिकाणी, आता मी तर अनेक ठिकाणी अशाच पद्धतीने बोलतो की संविधान नव्हतं तेव्हा काय होतं.
आणि संविधान आल्यावर काय झालं? कारण काय होतं अनेक वेळेला आत्ताची जी कॉलेजची पिढी आहे त्या पिढीला असं वाटतं की आम्ही जन्मल्यापासूनच आम्हाला मतदानाचा अधिकार आहे, ते आहेच, मग त्यात काय विशेष. पण म्हणजे जे जन्मल्यापासून बघितले आजूबाजूला ते पहिल्यापासूनच होतं असं वाटतं अनेक वेळेला. पण हा मताचा अधिकार मिळवण्यासाठी सुद्धा लढावं लागले. तो नव्हता आधी, बावीस टक्के लोकांनाच होता, जे श्रीमंत होते, जे कर भरत होते तेवढ्यांनाच होता, गरिबांना नव्हता, हे सांगावं लागतं. किंवा सावित्रीबाई ज्या वेळेला महिलांच्यासाठी शाळा काढत होत्या, त्यांनी जेव्हा काढली शाळा पुण्यामध्ये, त्यावेळेला त्यांना ज्यांनी विरोध केला ते विरोध करणारे काय म्हणत होते नेमकं? ते म्हणत होते की धर्मशास्त्रानुसार बाईला शिक शिकायचा अधिकार नाही, धर्मशास्त्रानुसार बाईला शिकवणं पाप आहे. आता ते तसं म्हणू शकत होते कारण त्यावेळेला संविधान नव्हतं, संविधान अस्तित्वात नव्हतं आणि खाली धर्माचाच कायदा होता सगळीकडे. तो जो वैदिक धर्म आहे, वैदिक ब्राह्मणी धर्म, त्याचाच कायदा होता. त्यामुळे ते ठामपणे सांगत होते की पाप आहे, सावित्रीबाई काम करतात ते पाप आहे. पण मग संविधान आलं आणि संविधान आल्याबरोबर पंचेचाळीसाव्या कलमात लिहिलं की सर्व मुला मुलींना, शून्य ते चौदा वयोगटातल्या सर्व मुला मुलींना सक्तीचं आणि मोफत प्राथमिक शिक्षण मिळालं पाहिजे. सर्व असा शब्द आला, म्हणजे या जातीतल्या मुलांना मिळालं पाहिजे, त्या जातीतल्या नाही, बाईला नाही मिळालं पाहिजे, बाप्याला मिळालं काही नाही, सर्वांना मिळालं पाहिजे. त्याच्यामुळे दर्जाची आणि संधीची समानता ही नव्हतीच आधी. मग आज जे लोक संविधानाच्या मुळावर उठले, आज ज्या लोकांना हे संविधान नकोसं झालंय, काही लोक संविधान जाळतात, त्याचे व्हिडिओ काढतात, आम्हाला नको हे संविधान, का त्यांना असं वाटतंय? तर मी तुम्हाला ठामपणे सांगतो की जे जे संविधान विरोधक आहेत ना, ते त्या बावीस टक्क्यातले. सेहेचाळीस साली बावीस टक्के लोकांना मताचा अधिकार होता, ते त्यातले त्यातलेच म्हणजे काय, त्यांना काय वाटतं, त्यांना असं वाटतं की हे संविधान जेव्हा नव्हतं तेव्हा कसं छान होतं, आम्हीच बावीस टक्के छान कपडे घालून सजून मत टाकायला जायचो, आम्हीच बावीस टक्के असायचो, बाकी कुणी नसायचं. आता मत टाकायला गेलं की झोपडपट्टीतले येतात, झोपडीतले येतात, गावातले येतात, सगळे येतात आणि आम्ही बी त्यांच्याबरोबरच रांगेत उभं राहावं लागतं, आम्हाला त्यांच्या मागे रांगेत उभं राहावं लागतं. बा त्यावेळेला कसं फक्त आम्हीच होतो. हे दुखणे कळतंय ना याचा अर्थ? संविधान नव्हतं तेव्हा आम्हीच होतो, हे उगी कुणी येत नव्हतं. आता सगळ्यांना सगळ्यांच्या बरोबर उभं राहावं लागते, सगळ्यांच्या बरोबर वाटून घ्यावं लागते. तर ते जे जे संविधानाला विरोध करतायत ते त्या बावीस टक्क्यात.
म्हणजे त्यांना विशेष अधिकार होता. तर संविधान आलं आणि त्यांचा विशेष अधिकार काढून घेतला आणि सांगितलं की आता सगळे बराबर, सगळे एका रांगेत, सगळे एका पंक्तीला, सगळे एका पंक्तीला. त्याचा मनीषाताईंना अभिमान वाटतो, सगळे एका पंक्तीला, त्याचा मनीषाताईंना अभिमान वाटतो, पण सगळे एका पंक्तीला याचं कंगना राणावतला फार वाईट वाटतं. तिचं दुखणंच ते की सगळे एका पंक्तीला कसे काय, सगळे एका पंक्तीला कसे काय, म्हणून ती सारखं संविधानाच्या विरोधात बोलत असते. बावीस टक्क्यातले म्हणजे काय, आता अजून थोडं समजून सांगतो. संविधानामध्ये एकोणचाळीसाव्या कलमात एक वाक्य की बाई असो की बाप्या असो, आता त्यावेळेला बाई बाप्या एवढंच बोलत होते, हे पुढचे मुद्दे नंतर आले ट्रान्सजेंडर ते सगळे, तर त्याच्यात असलेले की बाई असो की बाप्या असो, प्रत्येकाला जगण्याची साधनं मिळवण्याचा अधिकार आहे. बघा सोपं आहे ना, प्रत्येकाला जगण्याची साधनं मिळवण्याचा अधिकार. आता संविधान ज्यावेळेला लिहिलं त्यावेळेला भारतात व्यापार उद्यम फार वाढलेला नव्हता, कारखाने पण फार वाढलेले नव्हते, जगण्याचं साधन एकमेव होतं ते म्हणजे जमीन, फक्त जमीनच होती. आणि ही जमीन फक्त मुठभर लोकांच्याकडेच होती, राजे लोकांच्याकडे होती, संस्थानिकांच्याकडे होती, जमीनदारांच्याकडे होती.